कांद्याला पाच एकर क्षेत्रामध्ये सुरुवातीला लागणच्या वेळेस दोन बॅगा म्हणजे पंचवीस पंचवीस किलोच्या दोन बॅगा पॉली-फोर आणि एक अठराशे चाळीस एक बॅग एकरी असा एक डोस लागणच्या वेळेस दिला. आणि त्याच्यानंतर गोल मारल्यानंतर साधारणतः एक महिना एक ते दीड महिन्याचा कांदा झाल्यानंतर मी दुसरा डोस परत दहा सव्वीस एकरी एक बॅग आणि वीस किलो सागरिका गोल्ड एक बॅग असा हा डोस दिला. साधारणतः कांदा आज सदुसष्ट दिवसाचा आहे. कांद्याचा तुम्ही ग्रोथ बघू शकता. कांदा सुरुवातीपासून पॉली-फोर दिल्यामुळे कांदा सुरुवातीपासूनच अपटेक करू लागलं आणि एकदम व्यवस्थित. त्याला अजून मी एकही स्प्रे घेतलेला नाही, तणनाशकाव्यतिरिक्त केमिकल्स का किंवा बुरशीनाशक असा एकही स्प्रे अजून घेतलेला नाही मी आणि गरजही नाही मला त्याची, कारण त्याचा मुळवाही फार भरपूर आहे चांगला. पॉली-फोर वापरल्यामुळे म मला मुळवा एकदम चांगल्यापैकी मिळालेला आहे कांद्याला आणि साईजही चांगली आहे आणि ॲव्हरेजमध्ये सुद्धा माझी वाढ होईल अशी माझा अंदाज आहे. यावर्षी साधारणतः मला कांद्यामध्ये वीस ते पंचवीस टक्क्याने वाढ होईल असा अंदाज आहे मला पॉली-फोर आणि वापरल्यामुळे. दोन्ही एकच विनंती करतो की त्यांनी कांद्यांना डी ए पी आणि पॉली-फोर हे वापरलंच पाहिजे. रिझल्ट पण चांगला आहे आणि कांद्याची साईज पण चांगली मिळते, एकसारखी साईज मिळते कांद्याला पॉली-फोर वापरल्यामुळे. धन्यवाद.